ऑडियन्स म्हणजे मायबाप ऑडियन्स आपण जे म्हणतो ना, त्यांना तुम्हाला काहीतरी वेगळं द्यावंच लागणार आहे. नाहीतर का त्यांनी थिएटरमध्ये येऊन सिनेमा बघायचा? तर they have to have something new, fresh. तर या सिनेमामध्ये तो न्यू, फ्रेश, एंटरटेनिंग, म्युझिकल, त्याच्याकडे पण एक वेगळी एनर्जी आहे ती, आणि माझ्याकडे पण एक वेगळी एनर्जी आहे. तर कदाचित I think this is the beginning आणि या चित्रपटानंतर तो खूप पॉप्युलर ॲक्टर होणार आहे. आणि मला असं वाटतं कलाकार जो असतो त्यांनी प्युअर हार्टेड असणं गरजेचं आहे, कारण सिनेमा खोटं बोलत नाही, सिनेमा जे आहे ते रिफ्लेक्ट करतं.
हं. हं.
टेलिव्हिजन मी केलं कारण मराठी सिनेमा, मी जे ग्रामीण सिनेमा करत होतो तो मल्टिप्लेक्स आल्यानंतर थोडा कुठेतरी कमी पडत गेला, कारण मोठ्या पडद्याचा जो मॅजिक आहे, it's a dream world.
हं.
म्हणजे तुम्ही थिएटरमध्ये जाता आणि थिएटरमध्ये अंधार होतो आणि अंधार झाल्यानंतर तुम्ही कम्प्लीट अटेन्शन जो दोन अडीच तास देता, that is a luxury for an actor.
हं. नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. झापुक झुपूक या चित्रपटाचं नुकतंच ट्रेलर लॉन्च झालेलं आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे तर मिलिंद गवळी सर. कसे आहात?
<laughs> मी मस्त आहे, छान आहे.
<laughs> काय वाटतंय, ट्रेलर पाहिला तुम्ही, काय सांगाल?
छान झालं आहे ट्रेलर, ज्याची उत्सुकता होती आपल्या सगळ्यांनाच होती. पंचवीस तारखेला सिनेमा रिलीज होतो, त्याला पण आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत.
येस.
<clears throat> गाणं तर पॉप्युलर झालंच आहे. माझा रोलही मी समाधानी आहे पंजाबराव चा रोल करून इथे केदार शिंदे यांच्याबरोबर मला काम करायचं होतं अनेक वर्ष, तेही पूर्ण झालेलं आहे.
हं.
आणि छान छान चित्रपट पंचवीस तारखेला लोकांपर्यंत येईल याची खात्री आहे आता.
ओके. पण असं एखादं वेगळं कथानक समोर आल्यानंतर पहिली प्रतिक्रिया काय होती आणि काय पाहून तुम्ही लगेच होकार दिला? फक्त केदार शिंदे सर होते म्हणून?
हो, ॲक्च्युली खरं सांगू का, पहिलं केदार शिंदेबरोबर काम करायचं हा माझ्या डोक्यात होता, पण जेव्हा गोष्ट ऐकली तर वेगळे वेगळे सिनेमे मी नेहमीच करायला उत्सुक असतो.
हं. हं.
म्हणजे जेव्हा अलकाताईंनी मला अमिका तिसरेसाठी विचारलं, तो सिनेमा अतिशय वेगळा होता. तो हिजड्यांवर हो चित्रपट होता आणि मी लक्ष्मीनारायण त्रिपाठीचा रोल केला होता.
हं.
तर हे असे चित्रपट एका कलाकाराला करायला मिळणं हे भाग्य आहे त्याचं, कारण सातत्याने एका धाटणीचे किंवा तुम्हाला एक स्टॅम्प बसलेला असतो की या या प्रकारचेच रोल्स हा ॲक्टर करेल आणि असं, तर त्याच्या पलीकडे जाऊन कोणीतरी वेगळा विचार करतोय आणि वेगळे सिनेमे लोकांपर्यंत येतात.
हं. हं.
आणि लोकं म्हणजे काय, ऑडियन्स म्हणजे मायबाप ऑडियन्स आपण जे म्हणतो ना, त्यांना तुम्हाला काहीतरी वेगळं द्यावंच लागणार आहे, नाहीतर का त्यांनी थिएटरमध्ये येऊन सिनेमा बघायचा?
हं.
तर they have to have something new, fresh. तर या सिनेमामध्ये तो new, fresh, entertaining, musical and it's a roller coaster ride. It's खूप खूप अतिशय मेहनत केली आहे या सगळ्यांनीच.
हं. हं.
केदार सरांनी तर केली, त्यांच्या टीमनी पण केली आहे, गाण्यावर खूप मेहनत केली आहे, गोष्टीवर केली आहे आणि कास्टिंग भन्नाट झालं आहे.
हं, हं.
सूरज चव्हाणपासनं ते जुईचं कास्टिंग आहे, इंद्रनीलचं कास्टिंग आहे, हेमंत जो विलन करतो त्याचं कास्टिंग आहे, पुष्कराजचं कास्टिंग आहे, पायलचं कास्टिंग आहे.
हं.
हे तुम्ही जेव्हा चित्रपट बघा आणि त्यात एक सहा असे जे चिल्लेपिल्ले पोरं आहे, भन्नाट आहेत, सुपर टॅलेंटेड आहेत आणि काम.
हं, हं.
तर मला असं वाटतं की चांगल्या सिनेमासाठी एक कास्टिंग जे फ्रेश आहे, जे लोकांना बघायला आवडेल, तर एक हा ट्रेलर बघितल्यानंतर पण आणि शूटिंग करत असताना पण मला एक जाणवलं की पंचवीस तारखेला एक चांगला सिनेमा लोकांपर्यंत येणार आहे.
हं. ओके. सर, अ, पाहायला गेलं तर तुम्ही फारच दिग्गज कलाकार आहेत आणि सूरज चव्हाण या चित्रपटात आहे. त्याचा ऑरा वेगळा आहे, मजेशीर आहे. तर त्याच्यासोबत शूट करताना काही असं वेगळेपण वगैरे जाणवलं किंवा काही गमतीदार वगैरे किस्सा झाला का?
अनफॉर्च्युनेटली माझा आणि सूरजचा एकही सीन त्या सिनेमामध्ये नाही आहे.
ओके. हं.
सो I am म्हणजे मला त्याचं वाईट वाटतं की आमच्या दोघांचा सिनेमा असता तर त्याच्याकडे पण एक वेगळी एनर्जी आहे ती आणि माझ्याकडे पण एक वेगळी एनर्जी आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
तर कदाचित I think this is the beginning आणि या चित्रपटानंतर तो खूप पॉप्युलर ॲक्टर होणार आहे आणि पुढच्या प्रवासामध्ये, आणि मी आहेच, मी भीष्म पितामह आहे, म्हणजे अनेक पिढ्या मी काम करतो आहे, तर पुढच्या खूप पिढ्या मी काम करणार आहे, तर पुढे केव्हा तरी आम्ही एकत्र काम करूच.
हं. येस. हं. हं.
तर पण खूप माणूस गोड आहे.
हं.
एकत्र शूट केलं जरी नसेल तरी एकत्र आम्ही शूटिंगला होतो, त्यामुळे असे प्युअर हार्टेड जी माणसं असतात ते स्क्रीनवर खूप छान दिसतात.
हं.
आणि मला असं वाटतं कलाकार जो असतो त्यांनी प्युअर हार्टेड असणं गरजेचं आहे, कारण सिनेमा खोटं बोलत नाही, सिनेमा जे आहे ते रिफ्लेक्ट करतं.
हं, हं.
The camera doesn't lie.
हं.
So या सिनेमामध्ये ती प्युरिटी आहे, या सिनेमामध्ये तो प्रामाणिकपणा आहे, which I think is the U S P of the film. एकतर मी मोठ्या पडद्याचाच आहे, मी मला लहानपणापासून मोठ्या पडद्याचंच आकर्षण होतं आणि मी अनेक सिनेमे त्यासाठीच केले की मोठ्या टेलिव्हिजन मी केलं कारण मराठी सिनेमा मी जे ग्रामीण सिनेमा करत होतो तो मल्टिप्लेक्स आल्यानंतर थोडा कुठेतरी कमी पडत गेला आणि तो चालेनासा झाला किंवा ग्रामीण सिनेमामध्ये दुष्काळ
हं. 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 हं.
तीन वर्ष सलग होता, नंतर ओला दुष्काळ आला आणि मग मी टेलिव्हिजनकडे वळलो.
हं. हं, हं.
टेलिव्हिजन एक वेगळं विश्व आहे. जसं नाटक एक वेगळं विश्व आहे, सिनेमा एक वेगळं विश्व आहे.
हं, हं.
टेलिव्हिजनवर आता डेली सोप एक वेगळं विश्व आहे आणि ओ टी टीचे वेबसिरीज एक वेगळं.
हं, हं.
तर मला डेली सोप करायचा होता आणि डेली सोप करणं गरजेचं होतं, कारण डेली सोप करताना सातत्याने तुम्हाला रोज महिन्यातले सव्वीस दिवस रोज काम करायला लागतं.
हं, हं. हं.
ते एका कलाकारासाठी एक रियाज असतं.
हं.
म्हणजे एक कॅरेक्टर जरी करत असेल तर तो रोज एक्सपेरिमेंट करत असतो. आणि हा सिनेमा करायला जी मला अपॉर्च्युनिटी मिळाली याची मी वाटच बघत होतो.
हं. हं, हं.
डेली सोप संपलं आणि मी लगेच हा सिनेमाला हो म्हटलं, कारण मोठ्या पडद्याचा जो मॅजिक आहे, it's a dream world.
हं, हं. हं, हं.
म्हणजे तुम्ही थिएटरमध्ये जाता आणि थिएटरमध्ये अंधार होतो आणि अंधार झाल्यानंतर तुम्ही कम्प्लीट अटेन्शन जो दोन अडीच तास देता, that is a luxury for an actor.
हं, हं.
टेलिव्हिजनवर तसं होत नाही, रिमोट कंट्रोल घेऊन बसतात लोक.
खरं आहे. हं.
पण सिनेमा एक वेगळं विश्व आहे आणि ते लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसांना भावणारं असा मीडियम आहे. आणि I got this cinema an opportunity. पंचवीस तारखेला तो रिलीज होता.
हं, हं.
आता तो माझं काम कसं आहे, सिनेमा कसा आहे, ते लोक मायबाप प्रेक्षक सांगतील आणि माझी मला खात्री की त्यांना तो आवडेल.
ओके. शूटिंग कुठे झालं आणि तिथे काही असं चॅलेंजेस होतं का शूट करताना? त्याचबरोबर एक आठवणीतला किस्सा असतो ना किंवा आठवणीतला क्षण जो कायम लक्षात राहील असं काही होतं का?
शूटिंग वाईमध्ये झालं आणि तिथे त्यावेळेला खूप गरमी होती.
हं, हं.
म्हणजे सगळे जे काम करत होते ते अतिशय अनुकूल परिस्थिती नव्हती, असं वातावरण अनुकूल नव्हतं.
हं, हं. हं.
वाई खरंच थंड भाग आहे, पण त्यावेळेला ते तसं नव्हतं.
हं, हं. हं, हं.
आणि एक तर काय झालं होतं, केदारजींचा हात मोडला होता.
हं, हं.
त्या सगळ्या प्रोसेसमध्ये सुद्धा ते कंटिन्युअस ते शूटिंग करत होते.
हं.
तर ते बघून एक वेगळं इन्स्पिरेशन मिळत होतं की इतका हात कुठेतरी शोल्डर फ्रॅक्चर असताना माणूस म्हणाला नाही, माझं कमिटमेंट आहे की मी ते पूर्ण करणार, हा पिक्चर कंप्लीट झाल्याशिवाय मी मुंबईला डॉक्टरकडे जाणार नाही.
हं. हं. हं.
विच सगळे त्यांना सांगत होते की you should take rest किंवा, पण त्यांनी हात तो स्लिंगला बांधून त्यांनी ते केलं and he was continuously focused on the film.
हं. हं.
तर एक कुठेतरी त्या माणसाकडे बघून एक इन्स्पिरेशन येतं. आणि खूप प्रोफेशनल लोकं आहेत त्यांचे सगळे असिस्टंट.
हं, हं.
म्हणजे माझ्या पंजाबरावचं कॅरेक्टर जे स्क्रिप्टमध्ये आमचं स्क्रिप्ट रीडिंग झालं, त्याच्यावर त्याचे जो अभ्यास केला गेला, त्याच्यानंतर ते कॉस्च्युम्सच्या ज्या पद्धतीने त्याच्यावर रिसर्च केला गेला, त्याचे ट्रायल्स घेतले गेले, त्याला तो घड्याळ कुठलं घालणार, तो अंगठ्या कुठला घालणार, त्याला ब्रेसलेट असेल ती कुठली असेल, ह्याच्यावर सगळा अभ्यास करून ते पंजाबरावचं कॅरेक्टर मी जेव्हा गेटअप करून यायचो ना, तर मला ते कॅरेक्टर करणं सोपं झालं, कारण मी ना तो पंजाबराव दिसायला लागलो होतो.
हं. हं, हं.
आणि तुम्ही जर ते गेटअप बघितलं तर खूप इंटरेस्टिंग आहे. त्यामध्ये काम करताना एक प्रोफेशनल सिनेमा करतो आहे, कुठेही असं नाही की बऱ्याच लोकांचा ॲटिट्यूड असं, अरे मराठी सिनेमा आहे असं असं नाही आहे.
हं, हं.
जिओ स्टुडिओज सारखे प्रोफेशनल लोकं होते, केदार शिंदेंसारखा पॅशनेट डिरेक्टर होता, टीम भन्नाट होती, मजा आली, खूप छान सिनेमा झाला आहे.
ओके. सर, तुम्हाला केदार शिंदे सरांसोबत फार आधीपासूनच इच्छा होती काम करायचं. सो तुम्हाला त्यांना काय सांगावंसं वाटेल जर कॅमेरासमोर जर सांगायचं असेल केदार सरांना तर?
एक तर मी त्यांचे आभार मानेन की मला सिनेमामध्ये घेतलं. सिनेमा हे माझं वेड आहे आणि आत्ता ज्यावेळेला मला सिनेमा करायचा होता त्यावेळेला मला सिनेमा करायला मिळाला आणि अनेक वर्ष इतका उत्कृष्ट डिरेक्टर आहे, चांगल्या डिरेक्टरांबरोबर काम करायला एका कलाकाराला आवडतं. So I would want to thank him की त्याने मला या चित्रपटामध्ये घेतलं. इतक्या छान टीममध्ये I am part of this team. हे एक वेगळा सिनेमा आहे, हा काही रेग्युलर सिनेमा नाही म्हणता येणार, हा वेगळा सिनेमा आहे आणि या वेगळ्या सिनेमाचा मी पण एक भाग आहे. तर त्यांच्यामुळे मला ती अपॉर्च्युनिटी मिळाली. So I will thank him.
So शेवटी प्रेक्षकांना काय सांगाल आणि त्याचबरोबर झापुक झुपूक हा चित्रपट त्यांनी का पाहावा ते सुद्धा सांगा.
पंचवीस तारखेला हा चित्रपट रिलीज होतो, पंचवीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि हा चित्रपट का पाहावा तर हा खूप प्रामाणिक चित्रपट आहे, हा खूप प्युअर चित्रपट आहे, हा खूप एंटरटेनिंग चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये मी आहे आणि त्याचबरोबर पदार्पण केलेले बरेचसे ॲक्टर्स आहेत ज्यांनी पहिल्यांदा या चित्रपटामध्ये काम केलं आणि उत्कृष्ट काम केलं. सगळ्यांनी प्रामाणिक काम केलेला चित्रपट आहे. या चित्रपटातली गाणी खूप छान आहेत, गोष्ट छान आहे, परफॉर्मन्स छान आहे, डिरेक्शन छान, सो खूपशा छान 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 गोष्टी या सिनेमामध्ये आहे. तर जसं आत्ता मगाशी सूरज म्हणाला तसं मी पण म्हणतो की माझ्यावर विश्वास ठेवा आणि एकदा थिएटरला येऊन हा चित्रपट बघा आणि तुम्हाला जर तो चित्रपट नाही आवडला तर मी आहे, मला काहीही बोला.
Yes. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.